हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स. तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज महाशिवरात्री आहे आणि सर्वांचाच उपवास असेल, माझाही आहे. तर हे दिसत असेल किचन गट्ट्यावरती इतका पसारा अजून आवरला नाही आहे. आता सकाळी थोडीशी खिचडी करून दिली असणे, आता म्हणलं बटाटे वगैरे शिजवून घेतले, ते हे भांडे वगैरे पडले, ते अजून क्लीन करायचं आहे सगळं. ते मी कढई तापत ठेवलेली आहे आणि इथं मी मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या या करायचे तर तळायचे त्या. आणि अगोदर बघते मुली काय करते त्या. मुलींना काय आवडत नाही बरं का खिचडी. तर फक्त त्यांचा उद्योग काय चाललेला आहे बघा, ते काय काय मांडून ठेवलंय असं. त्यांचा सारखं काय ना काय तर उद्योग चाललेला असतोय. काय चाललंय का तुमचं?
అయిపోయాడు.
ఏంటి వంట?
వంట చేస్తున్నావా? ఇందా నుంచి కనపడలేదు, డోర్ వేసింది, ఎక్కడికి వెళ్ళావని.
ఆహా, బట్లు.
ఉతుకుతున్నావా?
ధను
ముగ్గు తింటుంది.
వంట అయిపోయిందా?
అయిపోయింది వంట. స్నానం చేయాలి, మోటార్ కట్టేసి.
हा हा, हे बघा यांचा सारखा असा उद्योग चाललेला असतोय काय तर पसारा मांडून. तुमच्या पण मुली अशीच करते ते का सगळ्या घरात पसारा मांडून? राहा राहा. हे बघा दिसत असेल, ह्याचं नाव मही आहे. ते तेलगू आलाय पण लय कडकडे आहे. आणि हे बघा माझ्या धनूचा प्रोजेक्ट 2 दिवस झाला घरात. त्या प्रोजेक्टनं तरी एवढं डोकं गरम झालंय, कालपासून तिचा प्रोजेक्टच होतो या. हे बघा हाऊस केलंय सायन्स डे निमित्त. आणि ही मला वाटते कडेच्या ह्या कांड्या हिनं काढले त्या, इथं अशा कांड्या लावलेल्या होत्या तिनं, ही साईडनं कांड्या लावलेल्या त्या, पण का काढले त्या काय माहीत. आणि ही तिनं ट्री तयार केली. धनू ही कशा काय काढले त्या कडेच्या कांड्या बाळा? ही असं लाव ना कडं ना, का काढली तू?
लावते की हाय ती का असं लावायला.
कसं लावायचं?
हॅपी सायन्स
वा वा वा, हॅपी सायन्स डे म्हणून. तुला आज मी हे रोज करायला सांगितलेलं, मग का नाही केला तू?
इव्हनिंग करते.
हा, इव्हनिंग करते.
इव्हनिंग.
मॉर्निंगला काय झालं? ते मी काय म्हणते बाहेर.
Hello hello hello
hello, मी हात बनवलाय है ना? काय बनवलं?
हात.
हे आमचं उद्योगपती आहे ते बघा. हे दुसरं उद्योगपती काय करते ती. स्पंजनं आमचं भिंत पुसायची चाललेली आहे. तर काय ह्या उद्योगपतीला काय करावं काहीच मला काय समजत नाही बघा. तुमच्यात पण असं आहेत का उद्योगपती ते तेवढं मला कमेंट करून सांगा. आमच्यात तर आहेत. तर चला मी आता खिचडी बनवते.
काल काय झालं, दूध 2 टाइम गरम करून सुद्धा आपलं दूध खराब झालेलं बघा. बघू शकता. तर सकाळी काय झालं, चहा ठेवायला गेले, दूध उकळलं, दूध खराब झालं. आता त्यात मी काय करणार आहे, नंतर पूर्ण ते आटून देणार आहे आणि त्यात मी साखर टाकून घेणार आहे, म्हणजे खावा बनवणार आहे. हा असं अर्ध लिटर दुधाची वाट लागलेली आहे बघा. त्या अशा मिरच्या मी अर्ध्या चिरून घेऊन तळणार आहे. ओ आ तुम्ही बंद बांधू नका.